ज्या वेळेला मी घरातनं बाहेर आलो त्यावेळेला इथं खूप लोक वगैरे जमलेली होती. मॅडमच्या पूर्ण शरीराला रक्त लागलेलं होतं. तो पोरगा घाया होता, त्याच्या मानेला आणि पोटाला लागलेलं होतं. त्याच्यानंतर टू व्हीलर आणली, त्याला गाडीवरती नेलं. पहिलं साळुंकेला घेतलं नाही, त्यामुळे मग तिथे ॲम्ब्युलन्स बोलून त्याला गव्हर्मेंट हॉस्पिटलला नेलं.
हे सगळं काय प्रकार होता?
हे ॲक्च्युली दोन मुलांमध्ये भांडणं झालेली होती पहिली वाटतं, काहीतरी असं तपासावरून इथं दिसतंय मुलांच्या चर्चेवरनं. त्याच्यानंतरून ते भांडणाचा राग म्हणून त्याने ते चाकूने कोणतरी मारलेलं दिसतंय त्याला.
चाकून हल्ला कुठं केला त्याने? बाहेर केला की आतमध्ये केला?
क्लासमध्ये केलेलं दिसतोय तो, कारण प्रथमतः रक्त आतमच आलं, ज्यानंतरून मॅडम त्याला बाहेर घेऊन आलेले आहेत. ज्यावेळेस त्याला बाहेर आणलं त्यावेळेस त्याला हॉस्पिटलला नेलं.
नाव सांगा.
माझं वैभव लालासाहेब घुमटकर.